देणे समाजाचे व्रत अनुश्रीताईंचे. लेखक श्री विष्णू यादव. सन दोन हजार एकवीस साल हे दोन हजार वीस सालाचे सावट ठेवूनच गेले. सन दोन हजार वीस साल तर मी जागूनच काढले. जेवण हा प्रकार माझ्यासाठी नव्हताच. तो सन दोन हजार एकवीस सालातही चालू राहिला. जेवायचं म्हटलं तरी उपाशी चालत गावाकडे जाणारी माणसे दिसायची. नोकरी गेलेल्या कुटुंबातील माणसे अन्नासाठी कशी धडपडत असतील ते डोळ्यासमोर यायचे आणि माझी भूक गप्प व्हायची. ज्यांना मदत करणे शक्य होते त्यांना मदत केली, पण माझे हात किती तोकडे आहेत याचे वाईट वाटते. हे शब्द आहेत कोरोना काळातले, पण कोणत्याही तत्ववेत्तीचे नाहीत, तर ते शब्द आहेत तुमच्या आमच्यातीलच, तुमच्या आमच्यासारख्याच रिझर्व्ह बँकेतून निवृत्त झालेल्या पूर्वाश्रमीच्या श्रीमती कला महाजन म्हणजेच आताच्या सौ अनुश्री आनंद भिडे म्हणजेच अनुश्रीताई भिडे यांचे. वास्तविक पाहता ऑफिसमध्ये आम्ही एकमेकांना कधीही पाहिलं नव्हतं, ओळख देख नव्हती. चारेक वर्षापूर्वी ठाण्यातील मिळून सर्वजण समूहावर माझा समावेश झाला. त्या देखील या समूहाच्या सदस्य आहेत. त्यांनी सन दोन हजार तीन साली बँकेच्या ओ ई आर एस योजनेअंतर्गत सात वर्ष अगोदरच निवृत्ती घेतली होती. त्यांचे पती श्री आनंदराव भिडे हे देखील बँकेतून इंजिनियर म्हणून निवृत्त झाले आहेत. मला वाटतं त्या दरम्यान एका वृत्तपत्रात या दाम्पत्यासंदर्भात आलेली बातमी वाचून माझ्या मनात का कुणास ठाऊक येऊन गेलं की हे सारं लोकांसमोर यायला हवं. हेतू हा की वर्षभरात पाच दहा हजार रुपयाची देणगी आणि तीही करपात्र आहे की नाही हे पाहून देणारे आम्ही या जोडीपासून काहीतरी बोध घेते झालो पाहिजे. प्रथम फोनवर ओळख करून घेतली. ताईंना काही बाई प्रश्न विचारत राहिलो. स्वतःहून आपल्याविषयी काहीही न सांगणाऱ्या, काही न लिहिणाऱ्या ताई हळूहळू माझ्याशी मोकळ्या होऊ लागल्या. विश्वासानं थोडंफार सांगू लागल्या. ताईंनी मदत केलेल्या काही संस्थांना फोन करून त्यांना ताईंनी केलेल्या मदतीविषयी माहिती घेऊ लागलो. काही लिहू लागलो. समूहांवर तसेच मित्रमंडळींना पाठवत राहिलो. संपूर्ण कोरोना काळात अनुश्रीताई खूपच टेन्शनमध्ये असायच्या. स्वतःच्या वा आपल्या साथीदाराच्या काळजीने नव्हे, तर टी व्हीवर दिसत असलेली दृश्य पाहून पाहून.
हा उमाळा, कळवळा वरवरचा नव्हता, तर अंतरीचा होता. त्यांना हे पाहणं, ऐकणं अगदीच असह्य झालं. कोणाशी तरी बोलावंसं वाटलं, व्यक्त व्हावंसं वाटलं की त्या मला फोन करायच्या. बहुधा आपलं मन, आपलं दुःख मोकळं करण्यासाठी. मी त्यांना बोलतं ठेवायचो, मोकळं होण्यासाठी प्रयत्न करायचो. टी व्हीवरील तारस्वरात सांगितले जाणारे बातम्या पाहू नका, तीच तीच आलटून पालटून दाखवणारी दृश्य पाहू नका, असं सांगून देखील त्या पाहत होत्या, पुन्हा पुन्हा दुःखी होत होत्या. कोविड लस घ्यायची वेळ आली तेव्हा त्यांना आणखी एका काळजीने ग्रासलं आणि ती म्हणजे रस्त्यावरील भिक्षेकरांना, ज्यांच्याकडे न ना आधार कार्ड ना पॅन कार्ड, अस्तित्वाचा पुरावाच नाही, अशांना लस कशी मिळणार? मग त्या बोलल्या ते भिक्षेकऱ्यांचे डॉक्टर, पुण्यातील डॉक्टर अभिजित सोनावणे यांच्याशी. त्यांनी काही मार्ग शोधून काढला, पण हा मार्ग मोफत नव्हता, तर त्यासाठी पैसे मोजावे लागणार होते. पुण्यात सह्याद्री हॉस्पिटलमध्ये लसीकरण झालं भिक्षेकऱ्यांचं. माझ्या माहितीप्रमाणे साधारणपणे दोन एक लाखांच्या आसपास ताईंनी खर्च केला ह्यासाठी. त्यांनी किती खर्च केला हे पाहणे महत्त्वाचेच, पण त्याचबरोबरीने त्यांनी तो खर्च कशासाठी केला हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरेल. ताईंनी किती संस्थांना आणि कोणाकोणाला किती मदत केली याची यादी तर भली मोठी आहे. ती इथे न देता काही ठळक गोष्टी मी तुमच्या नजरेस आणू इच्छितो. एकदा कशासाठी तरी मी त्यांना फोन केला होता. मला त्यांनी त्या पंढरपूरला असल्याचं सांगितलं. मी विचारलं, विठोबाच्या दर्शनाला का? तर त्या नाही म्हणाल्या. त्या पुढे म्हणाल्या की पालवी संस्थेला भेट द्यायला आले, त्या अधिक काही सांगणार नाहीत म्हणून त्यांच्याकडून संस्थेचा नंबर घेतला. त्या संस्थेला फोन केला तेव्हा कळलं की मंगलताई शहा यांची पालवी ही संस्था एड्सग्रस्त अनाथ बालकांसाठी, बेघर, बेसहारा, मनोरुग्ण तसेच वयोवृद्धांसाठी काम करते. यायोगे ताईंच्या अशा योगदानाचा पैलूही ज्ञात झाला. स्मिता कुलकर्णी यांनी मणक्याच्या असाध्य व्याधीची शिकार असलेल्या आपल्या मुलीची मनालीची कहाणी, तिची कहाणीच वेगळी या पुस्तकाद्वारे समाजासमोर आणली आहे. त्या पुस्तकाचा परिचय मी आमच्या एका समूहावर लिहिला आहे. आजवर या पुस्तकाच्या एकूण एकवीस मराठी, तीन इंग्रजी व दोन गुजराती आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. ताईंनी ते वाचलं, मात्र ताबडतोब मला फोन करून या दोघींना मला भेटायचं आहे, काही करून ही भेट घडवून आणा असे म्हणाल्या. वास्तविक पाहता माझी व लेखिकेची काहीच ओळख दे देखील नव्हती, पण ताईंचा आदेश मी पुस्तकात असलेल्या नंबरवरून फोन करून भेट ठरवली.
व त्याप्रमाणे आम्ही भेटून आलो. त्या भेटीचा वृत्तांत देखील मी लिहिला होता. मनालीशी ताईंची लगेच चांगलीच गट्टी जमली, इतकी की त्यानंतर मनालीकडे एकदा गणपतीला देखील गेल्या होत्या. असंच काहीसं झालं गौरीताई धुमाळ यांच्या स्वामी निवास या वृद्धाश्रमाबद्दल. एका समूहावर आलेली पोस्ट वाचून गौरीताईंशी संपर्क साधून त्यांच्या कार्याविषयी लिहिलं होतं. दिवाळी तोंडावर आलेली होती. केवळ तेवढं वाचून अनुश्रीताई व आनंदराव दोघेही मुळशी पुणे येथे दिवाळीच्या आदल्या दिवशी गेले. तिथल्या सर्व स्त्री पुरुष वृद्धांना सारे मिळून बेचाळीस पंचेचाळीस जणांना नवे कपडे, नव्या साड्या व तिने एक महिने पुरेल इतकं अन्नधान्य देऊन तिथल्या साऱ्यांशी संवाद साधून आल्या. हे सारं मी त्यानंतर महिन्या दोन महिन्यांनी तिथे गेलो होतो तेव्हा कळलं. हे झालं ताईंनी स्वतःहून दिलेल्या भेटीबद्दल. अनुश्रीताई आणि आनंदराव या उभयतांना राज्यपाल पुरस्कार मिळाल्याची बातमी माझ्या एका लेखाद्वारे आर बी आय निवृत्तांच्या हितगुजमध्ये फोटोसहित छापली गेली. ठाण्यात राहणाऱ्या व नाबार्डमधून निवृत्त झालेल्या कवी असलेल्या श्री श्रीपाद सहस्रबुद्धे यांनी ते वाचून मला लागलीच फोन केला व ताईंना भेटायचे असं सांगितलं. एका संध्याकाळी आम्ही आमचा एक कॉमन मित्र विनोद सराफ यांच्याबरोबर ताईंच्या घरी भेटलो. ताईचं दर्शन होताच व घरात शिरताच या उंचापुऱ्या माणसाने ताईंना साक्षात लोटांगण घालून नमस्कार केला. दोन तास झालेली ही भेट अपुरी ठरली म्हणून की काय, श्री श्रीपादजींनी नंतर माझ्याकडून ताईंबद्दल अधिक माहिती घेतली आणि स्वांत सुखाय दोन हजार तेवीस या दिवाळी अंकात अनुश्रीताईंवर त्यांनी एक विस्तृत वाचनीय लेख लिहिला. सन दोन हजार तेवीसमधील देणे समाजाचे या संस्थेचा ठाण्यातील कार्यक्रम. तिथे महाराष्ट्रातील जवळजवळ वीस पंचवीस सामाजिक संस्थांना एकत्र आणले होते. संचालिका वीणा गोखले यांनी प्रत्येक स्टॉलवर त्या त्या संस्थेचे कार्यकर्ते माहिती देत होते. डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी उद्घाटन केले. मी हजर होतो त्या कार्यक्रमाला. तिथे जमलेल्या विदर्भातील एका संस्थाचालिकेला विचारले की तुम्ही अनुश्रीताईंना ओळखता का? त्यांनी माझ्याकडे न पाहताच उत्तर दिलं, महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक संस्थाचालकांच्या तोंडी ताईंचं नाव आहे. मला वाटतं हे वाक्य खूपच बोलकं आहे. थोडक्यात त्या अनेक संस्थांच्या आधारस्तंभ आहेत. लेखक विष्णू यादव, ठाणे.